नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Sagar Doke पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर हे गाईज, तर तुमचं सर्वांचं आपल्या कुकिंग एपिसोडमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे Special डिश, ती म्हणजे पावभाजी, फेवरेट पावभाजी. तर मम्मीनी तर आईने म्हणजे सुरुवात केली आहे. आता वाटाणे वगैरे उकडून घेतलेत, म्हणजे शिजवून, हां काय ते विसरतो मी थांबा. तर हे कशामध्ये, हां कुकरमध्ये उकडून घेतले आणि इथे फ्लावर, ये हे शिमला मिरची, बटाटा आणि टोमॅटो कापायचे आता. तर हे सगळे कापून ठेवलेत. तर आता पुढच्या प्रोसेसला सुरुवात करते, let's go. तर हे गाईज, तर आता आपला इथे वाटाणा मिक्सरला वाटून झाला आहे आणि हे पण तेच आहे ना, वाटाणाच आहे आपण, हा पण वाटाणा आहे आणि आलं लसूण पेस्ट. आणि आता मी कांदा आणि टोमॅटो कापून घेतो. तर काही मी कांदे सोलून घेतलेत आणि आता कांदे कापतोय. तर कांदे बारीक कापायचे एकदम, जसे आपण पोह्यांना कापतो, कारण की कांदे परतून ते कांदे परतून काय करायचे?
ते नाही, कांदा लाल परतून गुलाबी परतून घ्यायचा फक्त.
आणि वाटायचं आहे का
नाही, तसंच.
कांदा फक्त बारीक करून तो डायरेक्ट तसंच कापायचा आहे. तर बघा मी असा कांदा कापला आहे, चारी साईडून प्रॉपर असं हे केलं आहे आणि मग तास असं कापा, मग कांदा एकदम बारीक होतो. तुम्हाला दाखवतो मी किती बारीक कांदा कापतो, तुम्ही पण बघा. कांदा कापायला मजा येते मला, कांदा टोमॅटो दोन्ही पण. हे बघा एवढा एवढा बारीक कांदा कापला आहे, जास्त बारीक कापलाय कारण की मग परतायला जास्त टेन्शन नाही आपल्याला. कांदा आता आपला गावावरून कांदे काढले त्यामुळे कांदे आणलेत, आता जास्त कडू येते गाईच. आणि जरा मला वाकावं लागते कारण की या फ्रेममध्ये मी बसत नाही ना, त्यामुळे जरा मी वाकलो आहे, बाकी काय नाही. तर काय आता इकडे कांदा परतत ठेवला आहे आणि इथे टोमॅटो कापून ठेवला आहे, बघा किती बारीक आहे. आणि शिमला मिरची ते पण उकडून घेतले आपण, आता शिजलेत ते पण, शिजलेत. आता ही आपल्याला लाल लाल मिरची पावडर टाकायची, काश्मीरी लाल, शानदार लाल मिर्च पावडर एव्हरेस्ट. खोल बरं.
किती चमचा टाकायचा आहे?
थोडीशी टाक.
एवढी बास का?
हा, लय व्हायची.
इथं तेल टाकलं आता, बास एवढी.
हा बस.
हां, थोडीच टाकले आम्ही, जास्त त्याच्यावरती तिखटपणा त्याच्यावरती धर टाकतो आता. हे असं काय करायचं पहिलं?
ती पेस्ट बनवायची आपल्याला त्याची.
ह्याची आता आपण बनवणार आहे गाईज, त्याची आता पेस्ट बनवणार आहे गाईज. पावभाजी तर दरवेळेस बनवते मम्मी म्हणजे आई, पण मी कधी बघितली नव्हती, पण आयडिया होती मला, पण मी आज फर्स्ट टाइम बनवणार आहे अपने हातों से. हे बघा, ह्याच्यामध्ये थोडं तेल टाकलं होतं पहिलं, पण मग लाल मिरची टाकली आणि हे टोमॅटो बारीक करून ह्याच्यात टाकले. 2 टोमॅटो 2च कांदे घेतलेत, कारण की खायला आहेत माणसं 3, त्यामुळं.
तीन का चार आहे.
हां, 4 जण म्हणजे 4 जणांमध्ये होऊ शकते एवढं. तर हे केलं आहे आणि बघू शकता क्वांटिटी किती तुम्ही बघू शकता, एवढेच आहे. थोडी फ्लावर, बटाटे किती घेतले?
फुल कर गॅस. बटाटा एक घेतला मोठा.
कोणतं फुल करू? टोमॅटोचा.
हम्म.
आणि इथे कांदा परत ठेवला आपण आता. कांदा बी असा बारीक कापला होता, तो दोन्ही पण झालंय, होत आहे. गाईज आपल्याकडं ते भांडण आहे, आपण डायरेक्ट तांब्याने कढईमध्ये डायरेक्ट करतोय. आणि हे पण टाकायचं का त्याच्यामध्ये?
ते नंतर भाजी ते.
भाजी डायरेक्ट पेस्ट बनवायची ना त्याची पण,
हम्म. अशीच पेस्ट बनवायची, ती बारीक होतं भरपूर.
हे आहे का?
हम्म.
असं करत राहायचंय.
हम्म. थोडं बारीक कर.
आणि कांदा काय करायचा?
कांदा झाला असेल गुलाबी तर बंद करा आता तो.
आणि तो काय करायचा?
ते दोन्ही एकत्र करायचे, नंतर फोडणी टाकायची त्याला.
असं आहे का?
हम्म.
तर गाईज तुम्हाला जेवढा बारीक कांदा आणि जेवढा बारीक टोमॅटो कापता येईल तेवढा कापा, कारण की शिजायला म्हणजे तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही, आहे का नाही?
हा हा.
बघा पटापट शिजतंय, म्हणजे असं टेन्शन नाही ना.
कांदा बंद कर बाळा.
आणि इथं पण आपलं हे एकदम बघा किती बारीक झाले. आता याच्यामध्ये टाकलंय, काय टाकलंय आपण ते? हां, वाटाण्याची पेस्ट आहे आणि फ्लावर, टोमॅटो, शिमला मिरचीची पेस्ट आहे खाली.
वाटाणा केलेला बारीक.
एवढं झालंय आता आपले. बघा
ते वतून.
काही बिना गॅस बीस काय नाही काही, डायरेक्ट आपण असेच त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घेतले पहिलं. आणि आता त्याला तडका वगैरे देऊन हा कांदा वगैरे ठेवला आपण इथं करून. तर तो कांदा आणि आता इथं मसाले वगैरे काढलेत. तर आपण आता त्याच्या मसाला वगैरे तडका देणार आहे, नंतर मग आपण हे त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर इथं पावभाजी मसाला वगैरे काढलाय आणि गरम मसाला पण काढलाय. जर गरम मसाला असं काय नाही ना टाकायला पाहिजे, ज्याला टाकायचे तो टाकतोय,
हो, त्याला जाते तो टाकू शकतो आपला.
पण हां, पण आम्ही गरम मसाला टाकतो त्याच्यामध्ये.
काळा मसाला,
हां, तर आता याच्यामध्ये आपण हे ताट घेतलं, याच्यामध्ये सगळं काढणार आहे. जिरं, हळद,
लाल तिखट,
लाल मिरची पावडर का लाल तिखट?
ही लाल तिखट मिरची पावडर आहे.
हां.
आणि ही काश्मीरी.
आणि काश्मीरी पण आपण टाकणार त्याच्यात, काश्मीरी लाल मिरची पावडर. आता पावभाजी आणि हे सगळं असं याच्यामध्ये काढून घेतलं.
हा.
हे डायरेक्ट तेल टाकून हे सगळं त्याच्यामध्ये ॲड करायचं आणि नंतर काहीच तेल तापवले आणि याच्यात आता चाललंय लसूण.
हा.
लसूण आणि आलंय ना, चमचा घे.
हो.
आणि इथे सगळं आपलं सामग्री रेडी आहे, फक्त याच्यात आता टाकायचं राहिलं. ते इकडं मी हलवतो. या आता काय टाकायचं?
ही पेस्ट बनवलेली आपण.
हां, ही पेस्ट आपण मग अशी कांदा आणि टमॅटो वत. गॅस आम्ही मीडियमवरच ठेवला आहे, देख सकते हो. आता हे मिक्स करत राहायचं आहे थोडं. आता जरा मस्त अशी, हा हा हा, एकच नंबर. बघा कुठं बसलं, इथं जागा केली आहे आणि इथं बसलो असं, आणि आई इथं आहे. टाक आता. आता काय टाकायचं आहे? हलवायचं आहे का अजून?
थोडी 2 सेकंद झालं.
किती वेळ?
खाली लागू नको, हलव मध्ये हलव.
काहीच खाली लागून नका देऊ तुम्ही म्हणा, हलवत राहायचं जोपर्यंत काय जोपर्यंत थोडी परतत नाही तोपर्यंत.
हो.
तशी पण आपण आधी परतली. आता ही लाल मिरची, लाल काश्मीरी,
लाल काश्मीरी. हा, ही लाल तिखट मिरची.
लाल तिखट मिरची, ही हळद, हे जिरं. आता जरा हे होऊन द्यायचं असं थोडा मिक्स करून घ्यायचं आहे. हा एक नंबर. आता याच्यात आपण टाकणार आहे पावभाजी मसाला.
पावभाजी मसाला आणि थोडासा गरम मसाला.
पावभाजी मसाला आणि गरम मसाला तिथंच आहे, दोन्ही पण जॉईंटमध्ये आहे. हां, आता हे मिक्स करून घेऊया आपण. आणि आता आपली पावभाजी लगेच रेडी. आता मसाला तयार होतोय काही
ग्रेव्ही.
ग्रेव्ही. आता आपण हे जे सगळं मिक्स केलं होतं ते सगळं आता याच्यामध्ये ॲड करणार आहे. कर कर. आता मिक्स करून घेऊया. तर बघू शकता आता अशा प्रकारे आपली भाजी रेडी झालेली आहे. जरा आले. आणि आता आपण टाकणार आहे मीठ. मीठ चवीनुसार टाका, बाकी काय विषय नाही. हां बघा तरी पण आली याच्यावरती थोडी थोडी दिसते तरी पण. आता थोड्याला मीडियम फ्लेमवर, काय बोलतात, मीडियम फ्लेमवर रखो. <laughs> जरा आता हिला थोडे हलवून सोडून देऊया. थोडा वेळ अजून सीझन मग ती भाजी 5 मिनिटासाठी ठेवायची आपल्याला.
5 मिनिटासाठी ठेवा.
आणि भाजी रेडी मग आपली.
रेडी भाजी.
अजून पाव वगैरे आणले नाहीत, आता पाव आणायला जातो मी.
हे टाकायचं राहिलं.
बटर तर राहिले टाकायचं. बटर बघा तर पाव आता घेऊन येतो मी, फिर अपनी पावभाजी रेडी, फिर खाएंगे पावभाजी. एवढं बटर टाकतोय आता आम्ही.
चव येते.
स्वाहा. आता बटर तोपर्यंत वितळून त्याच्यामध्ये. हे बघा बटर. गाईज, आपली पावभाजी रेडी झाली आहे. डिश अशी सजवली आहे. आता आपण टेस्ट करून बघूया. असं मिक्स करू. पहिला स्वाद एक नंबर. गाईज, आपण आता आईला विचारूया कशी झाली भाजी. सांग कशी झाली.
छानच झाली.
हां, तिखट झाले का?
छान झाली, खूप छान. मीडियम, बरोबर मापात झाली.
बस. तर गाईज, हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पण पावभाजी बनवली तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा कशी होती. मिलते हैं अगले व्हिडिओ में. Bye bye.